चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता चौथीची इंग्रजी माध्यमाची मराठी या पुस्तकातील प्रश्न नावाची कविता आणि या कवितेचे लेखक आहेत प्रभा मुळे. तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. चला तर बघूयात प्रश्न नावाची कविता. पशुपक्ष्यांना असते अवगत जगण्याची ही कला, माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला. पशुपक्ष्यांना असते अवगत जगण्याची ही कला, माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला. चिमणी कधी म्हणत नाही हवा मोरासारखा पिसारा, गाय काळजी करत नाही मिळेल का मला चारा. चिमणी कधी म्हणत नाही हवा मोरासारखा पिसारा, गाय काळजी करत नाही मिळेल का मला चारा. कोकिळ कधी म्हणत नाही काळा का माझा रंग, तो तर आनंदाने गाण्यात असतो दंग. कोकिळ कधी म्हणत नाही काळा का माझा रंग, तो तर आनंदाने गाण्यात असतो दंग. बैल कधी म्हणत नाही मीच का राबू, कावळा कधी विचारतो का वापरू कोणता साबू. बैल कधी म्हणत नाही मीच का राबू, कावळा कधी विचारतो का वापरू कोणता साबू. ससा कधी म्हणत नाही मीच का भित्रा, ससा कधी म्हणत नाही मीच का भित्रा. वाघोबाचा शूरपणा मागत नाही कुत्रा, वाघोबाचा शूरपणा मागत नाही कुत्रा. जो तो जगतो आनंदाने नाही कसली चिंता, माणसाच्याच मनात असतो विचाराचा गुंता. जो तो जगतो आनंदाने नाही कसली चिंता, माणसाच्याच मनात असतो विचारांचा गुंता. पशुपक्ष्यांना असते अवगत जगण्याची ही कला, माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला. माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला. धन्यवाद. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ह्या कवितेच्या मागील जे काही प्रश्न उत्तरे आहेत ते आपण बघूयात. पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा.
त्याच्यामधला अ, पशुपक्ष्यांना कोणती कला अवगत असते? तर मित्रांनो, पशुपक्ष्यांना जगण्याची कला ही अवगत असते. त्यांना जगण्याची कला ही अवगत आहे. पुढचा प्रश्न, पशुपक्ष्यांप्रमाणेच माणसे आनंदाने का जगत नाहीत? काय कारण असावं बरं? का जगत नाहीत आनंदाने माणसं? तर त्याचं उत्तर आहे की माणसाच्या मनात असतो विचारांचा गुंता. माणसाच्या मनात काय असतो? विचारांचा गुंता खूप असतो. तो मनुष्य खूप विचार करतो, त्याच्यामुळे तो पशुपक्ष्यांप्रमाणे जगू शकत नाही. नंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, खालील पशुपक्ष्यांना कोणते प्रश्न पडत नाहीत? पहिला आहे गाय. आता गाईला कोणता प्रश्न पडत नाही? तर गाईला हा प्रश्न पडत नाही की मिळेल का मला चारा? म्हणजे गाय कधी विचार करत नाही त्याबद्दल, मला चारा मिळेल का नाही. तिचा जो मालक असतो तो तिला आपोआप चारा आणून देत असतो. तसेच पुढचा आहे बैल. आता बैलाला हा प्रश्न पडत नाही की मीच का राबू? बैल हा त्याचा त्याचा राबत असतो शेतामध्ये, त्याच्यामुळे त्याला कधीही प्रश्न पडत नाही. आणि जर बैलाला असा प्रश्न पडला तर माणसाला राबावं लागेल ना, म्हणून बैलाला कधी असा प्रश्न पडत नाहीत. ससा, पुढे आहे ससा. आता सशाला कोणता प्रश्न पडत नाही? तर सशाला मीच का भित्रा हा प्रश्न त्याला कधी पडत नाही. तो जरी भित्रा असला तरी तो पळण्यामध्ये अतिशय चपळ आहे, वाऱ्याच्या वेगाने तो धावत असतो. पुढचा आहे कोकिळ. कोकिळेला कोणता प्रश्न पडत नाही? तर कोकिळ कधी म्हणत नाही की माझा जो काही रंग आहे तो काळा का असेल, काळा का माझा रंग, अशी ती कोकिळ म्हणते. पण तिचा काळा रंग जरी असला तरी ती गाण्यामध्ये ती जे काही गायन करते त्या गायनामध्ये तिचं कोणी हात पकडू शकत नाही, असं तिचं गायन आहे. त्याच्यानंतर आहे कावळा. आता कावळ्याचा काय प्रश्न आहे? तर कावळा विचारतो की वापरू कोणता साबू? कावळ्याचा रंगसुद्धा काळा असतो, पण त्याने कधी विचारलंय का मी साबण कोणता वापरू, असं कोणता साबू वापरू? साबू म्हणजेच साबण. ओके. आता पुढचा प्रश्न आहे कोण ते सांगा.
पिसारा असणारा कोण आहे? पिसारा असणारा कोणाला असतो पिसारा मुलांनो? तर पिसारा असतो मोराला. त्याचं उत्तर आहे मोर. पुढे आहे गाण्यात दंग. गाण्यात कोण दंग असतं? कोणता पक्षी गाणे गातो? तर गाणं गाणारा पक्षी जो आहे ती कोकिळा. कोकिळेला आपण गाण्यात दंग सांगणारा पक्षी म्हणून ओळखतो. खूप भित्रा. आता भित्रा कोण असतं? तर भित्रा हा ससा असतो. ससा हा खूप भित्रा असतो. सशाची आपल्याला गोष्ट माहितीच आहे. त्याच्या पाठीवरती पान पडतं आणि त्याला एवढं वाटतं की आभाळ पडला माझ्या पाठीवर आणि तो खूप खूप तिथून पळून जातो. म्हणून ससा हा खूप भित्रा असतो. पुढचा प्रश्न आहे शूरपणासाठी प्रसिद्ध. आता शूरपणासाठी प्रसिद्ध कोण आहे? तर मुलांनो, शूरपणासाठी वाघोबा जो आहे, तो वाघोबा शूरपणासाठी प्रसिद्ध आहे. त्याचा जो काही शूरपणा आहे तो खूप असा प्रसिद्ध आहे. मनात विचारांचा गुंता असणारा कोण बरं? आपण मगाशीच बघितलं कवितेच्या शेवटच्या स्टांजामध्ये की मनात विचारांचा गुंता असणारा मनुष्य आहे, माणूस आहे, तो सतत विचार करत असतो. तर आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. असे घडले तर काय होईल ते सांगा. प्रश्न अ, पहिला प्रश्न आहे, चिमणीला मोरासारखा पिसारा मिळाला तर, चिमणीला मोरासारखा पिसारा मिळाला तर काय होईल? तर चिमणीसुद्धा तिचा पिसारा फुलवेल मोराप्रमाणेच. पुढे, बैलाने कष्ट करायला नाही म्हटले तर काय होईल? बैलाने कष्ट करायला नाही म्हटले तर त्या बैलाचे जे काही कष्ट आहेत ते माणसाला करावे लागतील. पण बैल कधी असं म्हणत नाही की मी कष्ट करणं सोडून देतो. तो कधी म्हणत नाही मीच का राबू. म्हणून पुढचा प्रश्न आहे, सशामध्ये शूरपणा आला तर, जो काही ससा आहे त्या सशामध्ये जर का शूरपणा आला, त्याला वाघामध्ये जो शूरपणा आहे तो जर का सशामध्ये आला तर तो काय करू शकतो? गर्जना करू शकतो, वाघासारखं शूर बनू शकतो, धीट बनू शकतो. तो चांगल्या चांगल्या प्राण्यांची शिकार करू शकतो. त्याची भीती निघून जाऊ शकते. ओके, आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. शेवटची अक्षरे जुळणारे शब्द लिहा. म्हणजेच काय, तर याला यमक जुळणारे शब्द असे म्हणतात. तर फॉर एक्झाम्पल इथे दिलेलं आहे कला आणि मला. आता ला ला किंवा आणखी काही असे शेवटी सारखे सारखे येणारे शब्द आपल्याला शोधायचे आहेत ह्या कवितेमध्ये.
तर पहिल्या स्टांजामध्ये आहे कला आणि मला, दुसऱ्या स्टांजामध्ये आहे पिसारा आणि चारा, तिसऱ्या स्टांजामध्ये आहे रंग आणि दंग, पाचव्या स्टांजामध्ये आहे राबू आणि साबू आणि सहाव्या स्टांजामध्ये आहे भित्रा आणि कुत्रा. त्यानंतर सातव्या स्टांजामध्ये आहे चिंता आणि गुंता. तर यांना काय म्हणतात? यमक जुळणारे शब्द. आता पुढचा प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न क्रमांक 6वा. कवितेच्या ओळी पूर्ण करा. खाली काही कवितेच्या ओळी दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला काय करायच्या आहेत? पूर्ण करायच्या आहेत. आता चिमणी हा शब्द दिलेला आहे आणि पुढे डॅश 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 करून पिसारा हा शब्द दिलेला आहे. मग चिमणीच्या पुढे काय येईल? तर चिमणी कधी म्हणत नाही हवा मोरासारखा पिसारा, हे वाक्य तिथे येईल. आणि पुढचं वाक्य काय आहे? पुढचा प्रश्न, वाघोबाचा टिंबटिंब आणि कुत्रा. तर वाघोबाचा शूरपणा मागत नाही कुत्रा. वाघोबाचा शूरपणा मागत नाही कुत्रा आहे जी काय लाईन आहे ती तिथे येईल. पुढचा प्रश्न आहे 3 ई वाला, जो तो डॅश डॅश चिंता. जो तो जगतो आनंदाने नाही कसली चिंता, माणसाच्याच मनात असतो विचारांचा गुंता. हे जी काही लाईन आहे त्याचं उत्तर आहे. आता शेवटचा प्रश्न आहे या कवितेमागील प्रश्न क्रमांक 7, खालील शब्दांत लपलेले शब्द शोधा व लिहा. खाली काही शब्द दिलेले आहेत, त्या शब्दांमध्ये अजून काही शब्द लपलेले आहेत, ते आपल्याला शोधायचे आहेत. आता पहिला शब्द आहे कावळा. तर कावळ्यामध्ये कोणते शब्द आहेत? तर बघा, काळा शब्द आहे, काव शब्द आहे, असे शब्द आपल्याला शोधायचे आहेत. पुढे आहे मोरासारखा. तर याच्यामध्ये कोणते शब्द आहेत? तर सारखा शब्द आहे, सार शब्द आहे किंवा राखा शब्द असेल, मोर शब्द आहे. तर ह्यासारखे शब्द याच्यामध्ये आपल्याला मिळतात. आणि शेवटचा आहे तो विचारतो. याच्यामध्ये कोणते शब्द आहेत? तर चार शब्द आहे किंवा चारतो हा शब्द आहे किंवा विचार हा शब्दसुद्धा इथे आहे. त्याच पद्धतीने वीर शब्द देखील इथे आपल्याला बघायला मिळतो. तर अशा प्रकारचे शब्द आपल्याला याच्यातून शोधायचे आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली याबद्दल मला कमेंट्सवर नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.